नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याचे मौसूद लाडू. गौरी गणपती असू दे किंवा दिवाळी, या सणासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. हे लाडू ना आपण बाजारामध्ये जे डेसिकेटेड कोकोनट मिळतं ना, म्हणजे जे बाजारामध्ये किसलेलं सुकं खोबरं, त्यापासून बनवणार आहोत. तर रेसिपी खूप सोपी आहे आणि त्यामध्ये काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. सर्वात पहिले ना गावरान तूप एक चमचा टाकायचं, तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग त्यात आपण जे ड्रायफ्रुट्स घेतले आहे ना किंवा सुकामेवा घेतला आहे ना काजू बदाम, ते चांगले लालसर रंगावर भाजून घ्यायचे, पण तूप गरम होऊन द्यायचं. तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार सुद्धा सुकामेवा वापरू शकता. छान असं लालसर रंगावर मस्त भाजून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे. सुकामेवा चांगला भाजून झाला तर तो काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं लालसर झाले तर काढून घ्यायचं. दोन वाटी सुकं खोबरं घेतलं, ते सुद्धा दोन ते तीन मिनिटे थोडंसं लालसर रंगावर हलक्या हाताने परतून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं. खोबरं ना थोडंसं तुपात जर भाजलं ना तर लाडूची चव सुद्धा छान येते आणि लाडू आरामात दहा ते पंधरा दिवस टिकतात. तर त्यासाठी खोबरं ना हलकंसं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं, गॅस बंद करायचा आणि त्यात ना अर्धी वाटी मी दूध पावडर घेतली ती टाकायची. त्यासोबत एक वाटी पिठी साखर घेतली ती टाकायची. मिक्स करून घ्यायचं. लक्षात घ्या, गॅस बंद करूनच आपल्याला दूध पावडर आणि पिठी साखर टाकायची. अख्खी साखर टाकायची नाही, नाहीतर मग खूप पाणी होतं आणि मग लाडू खूप ओलसर होतात. त्यासाठी पिठी साखर वापरायची. मिश्रण सगळं मिक्स करून झालं. आता गॅस परत चालू करायचा आणि मंद आचेवर ठेवायचा आणि परत दोन ते तीन मिनिटे मिक्स करून घ्यायचं किंवा गरम करून घ्यायचं. पिठी साखर आणि दूध पावडर टाकल्यानंतर आपण गॅस का बंद केला होता माहितीये का, तर मिश्रणाच्या गठुळ्या होऊ नये म्हणून त्यासाठी गॅस बंद केला होता. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं. आता त्यात वेलची पूड टाकून घ्यायची एक चमचा आणि आपण जे भाजलेले काजू बदामाचे काप आहे ना ते पण टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजलं ना तर त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि मिश्रणात टाकून मिक्स करून घ्यायचं. गॅस मंद आचेवरच ठेवा. पटपट पटपट मिक्स करायचं. लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं. आता गॅस बंद करायचा आणि लाडू वळायला घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम लाडू जोगत झालाय. मस्त लाडू बांधून घ्यायचे.
लाडूचं मिश्रण ना एका ताटात काढून घ्यायचं, म्हणजे लवकर कोमट होईल. लाडू आपल्याला गरम गरमच नाही वळायचे, मिश्रण जेव्हा कोमट होईल ना तेव्हाच वळायचे, कारण गरम गरम हाताला पण चिटकतात आणि चटके पण बसतात. तर मिश्रण कोमट होऊन द्यायचं. लक्षात घ्या, ज्या वाटीने आपण खोबरं मोजलं ना त्याच वाटीने अर्धी वाटी दूध पावडर घ्यायची, परत त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि साखर एक वाटी घ्यायची. पण तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल ना तर त्यात अजून तुम्ही साखर ऍड करू शकता किंवा कमी पाहिजे असेल ना गोड तर त्यातून साखर कमी करायची. असं प्रमाण जर ठेवलं ना तर लाडू खरंच एकदम चवीला स्वादिष्ट बनतात. दूध पावडर वापरली नाही तरी चालेल, पण ती का वापरायची माहितीये का? लाडू क्रीमी होतात आणि चव सुद्धा खूप छान येते, तर थोडीशी तरी दूध पावडर वापरायची. आता मिश्रण कोमट झालं आहे तर लाडू वळून घेऊ. हव्या तशा आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे. मस्त मऊसूत लाडू तयार होत आहे आपले, छान असे मस्त. आपण जे आता सुकं खोबरं घेतलंय ना डेसिकेटेड कोकोनट, त्यामध्ये ना थोडंसं असे बुडून घ्यायचे, म्हणजे जे कच्चं खोबरं आणि जे भाजलेलं खोबरं असं तोंडात जातं ना तेव्हा इतकी छान चव लागते ना, मस्त असे बुडून घ्यायचे मस्त असे. अशा पद्धतीने खोबऱ्याचे मऊसूत लाडू तयार झाले. मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा नक्की करून बघणार. आणि हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.